काय ग स्वाती पोती, तुला असं बोलल्यावर किती राग येतो ना तुला? स्वाती आणि पोती बोलल्यावर राग येतो ना? आज मी तुला प्रेमाने बोलायचे, स्वाती माझी लाडकी बाय, तर तुला किती छान वाटेल, वाटेल ना? तसं मला पण तू बोलली असते की काकी तुझा मेकअप खूप छान आहे, खूप छान वाटलं, एकदम बरं वाटलं असतं. पण तू तिथं कमेंट काय केली, ताई मेकअप छान आहे, फक्त लिपस्टिक थोडी कमी लाव किंवा लाईट शेडचा लाव, बाकी ओके. हां, तुला सगळं तिथं बसून एका जागा बसून हे सगळं बोलायला चांगलं वाटते. अरे मी जर अनपढ पाचवी नापास आहे, जर मला काही येतच नाही, मी जर करायला शिकली तर थोडंसं काय प्रॉब्लेम झाला का तुला? आणि जर मला कुठं ना कुठं मी शिकती, मी काय एवढी प्रोफेशनल नाही आणि मी काय एवढी शिकलेली बाई नाही, त्या सामानाला काय म्हणतात ते पण मला कळत नाही, कारण मी एवढी अनपढ आहे, मला येतच नाही. मी जे आहे ते स्पष्ट बोलते माझं. तुला राग येईन माझा व्हिडिओ बनवल्याबद्दल, पण तू कमेंट अशी केली ना, मला लय वाईट वाटलं. सगळ्यांनी कमेंट छान छान केल्या, सगळे म्हटले की बापरे तू किती छान कमेंट केली, तू सॉरी तू किती छान मतलब मेकअप करून दाखवला, एकदम पार्लरसारखा करून दाखवला, सिम्पल दाखवला, सगळं दाखवलं. पण त्यात पण तुला ना जागा शोधत होती तू माझी कुठं ना कुठं की हा काय झालंय, तू जरा जास्तच लावलं, हेच लावलं तेच लावलं, कारण ती तुला जागाच नव्हती. हे आपल्या लोकांमध्ये सवय लय घाण आहे आपल्या मराठी लोकांमध्ये. एखादी जर व्यक्ती मोरत जात असेल ते तिला मागं कसं खेचायचं आणि तिला नावं कसं ठेवायचं, हे आपल्या ह्या जनता कोणतं शिका, हे स्वाती कोणतं शिका. तिला खूप चांगलं मानते मी. असं म्हणतात तू जर खोटं खोटं बोलली असते ना की ताई तुझा मेकअप चांगला आहे, मस्त आहे, मला वा भारी वाटलं असतं. अगं कोणाचं मन राखायलासाठी चांगलं पण बोलावं लागतं. भला माझा मेकअप कसा का असाना, पण खूप लोकांनी माझं मन राखण्यासाठी किती छान छान मेसेज केलं. माझा हा व्हिडिओ आहे बघा, तुम्ही बघू शकता माझा Smita Satpute ह्या चॅनलवर तुम्ही माझा तो मा टाकलाय बघा, मी मसाजचा पण टाकलाय म्हणून त्याचा पोस्टर आहे, त्याच्यात तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये काय मेकअप माझा खराब झाला आणि काय ना ते तुम्ही सांगू शकता. पण या स्वातीला ना कुठं ना कुठं जागा पाहिजे होती मला नावं ठेवायला, तिला जागाच नव्हता कुठं ठेवायला. पण जाऊ दे, काय हरकत नाही, मला त्यात पण नाही राग आला. पण तुला मी सांगत होती तुला काय प्रॉब्लेम माझ्यापासून, मध्ये पण तुम्हाला काहीतरी बोलली होती तेव्हा पण म्हटलं तर जाऊ दे, आता पण तू तशीच करते. तुला बघवत असलं तर बघत जा माझा व्हिडिओ, ना तर बघत जाऊ नको. तुला काय मी आमंत्रण नाही केलं, ठीक आहे, तुला तारपत्री नाही पाठवली किंवा तारीख नाही केली मी तुला, की तुला पत्र नाही पाठवलं की बाई ये बाया माझ्या कमेंटवर येऊन कमेंट करत जा म्हणून. अगं जळायचं कमी करत जावा, जळू नाही माणसाने. अगं मी अनपढ आहे, पाचवी नापास आहे, जर मला येत नसेल तर तसं जसं नाही तसं मी केला ना. ती पण लोकांनी मला रिक्वेस्ट केली होती की स्मिता तुझा आम्हाला मेकअपचा व्हिडिओ बनवून दाखव गं, म्हणून मी ते दाखवायचा प्रयत्न केला, बाकी मला काही प्रॉब्लेम नव्हता. तू म्हणत असेल तर तो व्हिडिओ पण मी डिलीट करते, कारण की तुला तुला आवडला नाही ना माझं लिपस्टिक जास्त तुला, का तुला काय माझी पप्पी घ्यायची होती वे? आ घ्यायची का तुला माझी पप्पी? तुला नसून घ्यायची का घ्यायची असेल तसं मला सांग माझ्या कमेंटमध्ये, आणि ह्या कमेंटच्या खाली तुझं मला कमेंट पाहिजे.